नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्री स्पेशल उपवासाच्या रेसिपी पाहत आहोत. तर इथे मी एका वाटीमध्ये साबुदाणा घेतलेला आहे. आज आपण साबुदाण्यापासून साबुदाण्याचे थालीपीठ बनवणार आहे. तर इथे बरोबर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या एक वाटी साबुदाणा टाकते. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी साबुदाण्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि हलक्या हाताने चोळून साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असते, त्याच्यामुळे 2 ते 3 वेळा साबुदाणा असा हलका हाताने धुवून याच्यातलं पाणी टाकून द्यायचं आहे. हे मी साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साबुदाणा भिजत घालण्यासाठी किती पाणी ओतायचं, तर या वाटीने मी साबुदाणा घेतलेला होता, त्याच वाटीने मी साबुदाणा भिजण्यासाठी पाणी ओतत आहे. तर बरोबर पाऊण वाटी पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणाने तुम्ही जर साबुदाणा भिजायला घातला तर अगदी व्यवस्थित भिजला जातो. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी पाणी ओतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून साबुदाणा 5 तास भिजायला ठेवायचा आहे. बरोबर 5 तास झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. 5 तासानंतर साबुदाणा चांगला भिजलेला आहे. साबुदाणा भिजला आहे का नाही ते कसं चेक करायचं, तर इथे मी एक साबुदाणा घेतलेला आहे आणि तो असा हाताने किंवा बोटाने दाबून बघायचा आहे. इथे बघू शकता अगदी व्यवस्थित दाबला जात आहे, म्हणजे हा साबुदाणा आहे तो चांगला भिजलेला आहे. अगदी हलक्या हाताने दाबलं तरी दबला जात आहे. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला नसेल आणि त्याच्यामध्ये जर पाणी जास्त राहिलेलं असेल तर काय करायचं आहे, ते पाणी निथळायचं आणि फॅन खाली सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला या साबुदाण्यामध्ये काही साहित्य घालायचे आहेत. तर इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर हाताने मॅश करून याच्यामध्ये अशा पद्धतीने बटाटे टाकत आहे. तुम्हाला जर हाताने मॅश करायचे नसतील तर तुम्ही हे उकडलेले बटाटे आहेत ते खिसूनही घेऊ शकता. बटाटे टाकले की इथं मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत, जास्त बारीक केलेले नाहीत, कोर्स फॉर्ममध्ये केलेले आहेत. आता हे 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. 5 हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, तीही टाकून घेते. अर्धा चमचे जिरे पावडर टाकत आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार हे सैंधव मीठ जे उपवासाला चालते ते टाकायचं आहे, तर चवीनुसार टाकायचं आहे.
सर्व साहित्य याच्यामध्ये टाकलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या साबुदाणामध्ये बटाटा, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि मीठ घातलेलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता अगदी सर्व साहित्य आहे ते अगदी एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढ्या आकारामध्ये थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या आकारामध्ये असं गोळा बनवून घ्यायचा आहे या मिश्रणाचा. आता आपण उपवासाचे थालीपीठ बनवून घेऊया. इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्यावरती तूप अशा पद्धतीने लावून घेते. जर तूप लावायचं नसेल तर शेंगदाणे तेल लावलं तरी चालू शकेल. असं सर्व बाजूने तूप लावून घेऊया. गॅस चालू करून तवा चांगला गरम करायला ठेवूया. तवा थोडासा गरम झालेला आहे. इथं जे आपण थालीपीठ बनवण्यासाठी गोळा बनवून घेतलेला होता तो अशा पद्धतीने या तव्यावरती थापून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला थालीपीठ आवडते त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. जाड पातळ जसं हवं आहे त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. साबुदाणा थालीपीठ तव्यावरती चांगलं थापून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवून खालच्या साईडनी चांगलं खमंग आणि खरपूस भाजेपर्यंत असंच ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनी काय करायचं आहे, या साबुदाणा थालीपीठचा कलर आहे तो वरून चेंज झालेला आहे आणि याच्या कडाही सुटल्या जातात. तर हे उलटून पाहूया. तर इथे बघू शकता या साईडनी साबुदाणा थालीपीठ आहे ते अगदी खमंग आणि खरपूस भाजलेलं आहे. आता खालच्या साईडनी चांगलं भाजावं त्याच्यासाठी मी याच्याकडून असं तूप ओतत आहे आणि खालच्या साईडनीही चांगलं खरपूस भाजेपर्यंत असंच ठेवणार आहे. कमी गॅसवरतीच भाजून घेणार आहे. 5 मिनिटानंतर हे उलटून पाहूया.
तरी या साईडनीही हे थालीपीठ आहे ते अगदी खरपूस भाजलेलं आहे. आता हे थालीपीठ आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आता वरून खरपूस असं साबुदाणा थालीपीठ भाजलेलं आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचेही थालीपीठ बनवून घेते. इथे मी सर्व उपवासाची थालीपीठ करून घेतलेली आहे. इथे बघू शकता अगदी खरपूस अशी झालेली आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाची थालीपीठ बनवू शकता. वरून अगदी क्रिस्पी आणि खरपूस भाजलेली आहेत आणि अगदी मऊ अशी थालीपीठं तयार झालेली आहेत. मी जेवढं साहित्य घेतलेलं त्याच्यामध्ये इथे 5 लहान आकाराची थालीपीठं तयार झालेली आहेत. वरून अगदी खरपूस अशी भाजलेली आहेत आणि अगदी मऊ अशी थालीपीठं तयार झालेली आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाची थालीपीठं बनवू शकता. ही थालीपीठं अशीही खाल्ली तरी छान लागतात, कारण याच्यामध्ये आपण मिरची आणि जिरे पावडर वगैरे घातलेली आहे, त्यामुळे अशी खाल्ली तरी छान लागतात. किंवा मग ही तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाल्ली तरी छान लागतात. तुम्हाला ही उपवासाच्या थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.